नमस्कार मैत्रिणींनो, गणपती बाप्पाची सगळ्यात आवडती खिरापत आज बनवणार आहे मोठी पीठ खडीसाखर वापरून. तर मोठी खडीसाखर, खोबरं, काजू बदाम आणि पिस्त्याचे पातळ काप, वेलची पूड. आणि ही वेलची पुडीच्या फ्लेवरचीच बनवणार आहे मी. तर कशी बनवणार आहे ते बघा. खोबरं घेतलं, आधी ही मोठी खडीसाखर घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ती बारीक करून घेतली. नंतर खोबरं कढई छान तापू द्यायची आणि मग खोबरं टाकायचं त्याच्यामध्ये. गॅस कमी करायचा आणि हाताने एकसारखं थोडंसं असं क्रंची होईल पण रंग बदलणार नाही आणि जळणार नाही ही काळजी घेऊन ते खोबरं भाजून काढायचं. तर जाडबुडाची कढई घ्यायची आणि असं एकसारखं हलवायचं, म्हणजे त्याच्यातलं फक्त मॉइश्चर निघायला पाहिजे आणि मग थंड झाल्यावर त्याला थोडासा क्रंचीनेस आला पाहिजे आणि जेणेकरून त्याचा असा खवट जो वास नंतर होतो तो व्हायला नको, म्हणून अशी छान अशी भाजून घ्यायची ती हळूहळू हळूहळू कमीच गॅसवर भाजायची. फक्त आधी कढई गरम करून घ्यायची चांगली कडक, म्हणजे त्याचं जे टेम्परेचर आहे ते खोबरं असं कुरकुरीत बनवतं, रंग बदलत नाही आणि एकसारखं पांढरं स्वच्छ खोबरं राहतं. तर या पद्धतीने छान असे ते खोबरं भाजून घ्यायचं कढईत धरून असं हळूहळू, जळू नाही द्यायचं ही काळजी घ्यायची. फक्त ते थंड झाल्यावर कुरकुरीत व्हायला पाहिजे आणि त्याचं मॉइश्चर निघून जायला पाहिजे. तर या पद्धतीने छान असं खोबरं भाजून घ्यायचं. खडीसाखर दळून घेतली आपण, ती जाड खडीसाखर असते, थोडेसे तिचे तुकडे करून मग दळायचे, म्हणजे मिक्सरचं भांडं खराब होत नाही. ते बघा खोबरं भाजून झालं आहे, ते आता ताटात पसरवून ठेवायचं मोठ्या ताटामध्ये आणि थंड होऊ द्यायचं त्याला. म्हणजे मग आणि मग थंड झाल्यावर ते असं दोघी हाताने चुरायचं, मिक्सरच्या भांड्यात नाही घालायचं, ते ऑटोमॅटिक चुरलं जातं. आणि चुरून झालं की ते मोजून घ्यायचं किती आहे, म्हणजे आपल्याला त्या प्रमाणामध्ये साखर घालायला. तर हे ऑलमोस्ट 1.5 वाटी खोबरं होतं, मी 2 खोबऱ्याच्या वाट्या किसल्या होत्या, तर 1.5 वाटी खोबरं होतं. त्याच्यामध्ये मग आपल्या गोडाच्या अंदाजाने घालायचं. तर मी ती मोठी पिठी साखर होती, ती चवीला खूप छान असते आणि तिचं म्हणजे आयुर्वेदिक गुणधर्म आहे, ती थंड असते प्रकृतीने, म्हणून ह्या पिठी साखरेची खिरापत करून बघा, नेहमीच्या साखरेपेक्षा खूप वेगळी लागते आणि अशी तिचं टेक्स्चर पण वेगळं असतं, म्हणजे खूप छान लागते चवीला. मी बहुतेकदा ह्याच पिठी साखरेची खिरापत करते. तर बघा मी गच्च वाटी भरून एक पिठी साखर घेतली, 1.5 वाटी खोबरं होतं आणि पिठी साखर म्हणजे ती जड असते तर ती भरपूर होती. मग कालवल्यावर बघू अंदाज घेऊ, हे 2 खडे मोडलेच नाही बघा, कारण ते खूप कडक असतात, म्हणून मिक्सर इंच मोडवर हळूहळू करून ते मोडायचे, होऊन जाते बारीक ती. या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायची. मला थोडी कमी वाटली म्हणून 1-2 चमचे पिठी साखर मी परत टाकली त्याच्यामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं एकसारखं हलक्या हाताने. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आता वेलची पूड घालायची. आपल्याला वेलची फ्लेवर करायचा म्हणून भरपूर वेलची पूड घालायची, खूप छान लागते जेव्हा तुम्ही मोदक खाता ना तेव्हा ती वेलदोड्याची खमंग टेस्ट. आणि हे पातळ काप केलेले ड्रायफ्रूट्स ते थोडेसे क्रश करून घालायचे, म्हणजे दिसतात पण छान आणि बारीक बारीक ते छान असे मिक्स होऊन जातात. त्या हाताने हलक्या हाताने छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचं.
बघा किती छान रंग पण आला आहे आणि हाताला त्या खडीसाखरेचं टेक्स्चर आहे ते खूप एक वेगळ्या प्रकारचं लागतं. तर तुम्ही नक्की करून पहा ही खडीसाखर टाकून खिरापत. त्याचं खाण्याचं फिलिंग पण एकदम असं थंड असतं आणि चव पण वेगळी लागते. तर आणि अशी ती वजनाला पण ती अशी जड लागते खिरापत, म्हणजे आपली एरवीची जी खिरापत असते त्याच्यापेक्षा नक्कीच वेगळी लागते. तर तुम्ही बघताय किती छान अशी ही खिरापत तयार झाली. याच्या तळणीचे मोदकही करता येतील आणि 10 दिवस प्रसाद म्हणूनही वाटतील. तर नक्की करून पहा. एन्जॉय. गणपती बाप्पा मोरया.